नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन घेतले होते. यावेळी सोलापूरकडे जाणाऱ्या रोडवर पहाटे विरुद्ध दिशेनं जाणाऱ्या वाहनांमुळे वाहतूक कोंडी होत असल्यानं पोलिसांनी अशा वाहनांना थांबवून परत पाठवले. अशावेळी एका थार चालकानं पोलिसांना न जुमानता वेगानं विरुद्ध दिशेनं गाडी घेऊन गेला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. करण महाडिक असं या थार चालकाचं नाव आहे. याबाबत अमित साखरे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये गुरुवारी रात्री दहा ते शुक्रवारी पहाटे दोन वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन घेण्यात येत होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार राऊत, चव्हाण, केसकर, हिरवे, चोरमले हे कॉम्बिंग ऑपरेशन करत रविदर्शन चौकात आले. त्यावेळी पुण्याहून सोलापूरकडे मोठ्या प्रमाणावर विरुद्ध दिशेने वाहने जात असल्याचं दिसून आलं. त्यामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनास पुन्हा माघारी पाठवून वाहतूक सुरळीत करत ते सिद्धेश्वर पेट्रोल पंपाजवळ आले. त्यावेळी एक थार गाडी भरधाव वेगानं वाहतुकीस अडथळा करत आणि धोकादायक स्थितीनं गाडी चालवत त्यांच्या दिशेने आली. गाडी चालक आणि त्यांचे दोन साथीदार गाडीत होते. त्यांना थांबवून विरुद्ध दिशेनं गाडी चालवू नका, वाहतुकीला अडथळा होत आहे असं सांगितलं. तरीही चालकानं काहीही न ऐकता गाडी भरधाव चालवत विरुद्ध दिशेनं जाऊ लागला. तेव्हा पोलिसांनी त्याचा पाठलाग करून अडवले. त्याला पोलिसांनी विचारणा केली तर त्यानं तुम्हाला काय पावती टाकायची आहे ती टाका असे उद्धटपणे उत्तर दिले. त्यानंतर पोलिसांनी त्याला गाडीसह चौकशीसाठी हडपसर पोलीस ठाण्यात आले. करण महाडिक याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस हवालदार कांबळे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.